श्री स्वामी समर्थ. स्वामी जेव्हा प्रत्यक्षात म्हणजेच जेव्हा सर्वांना दिसत होते प्रत्यक्षात, त्यावेळेस स्वामींच्या प्रत्येक कृतीमध्ये काहीतरी चमत्कार असायचा, काहीतरी अनुभव असायचा. ते जर आज लिहून ठेवले असते तर आज मोठा असा ग्रंथ तयार झाला असता. तेच काम स्वामी आजही करत आहात. खूप असंख्य असे अनुभव स्वामी प्रत्येकाला हे देत असतात. स्वामींकडे येणं हे खूप सोपं, स्वामींची सेवा करणं हे खूप अवघड असतं. स्वामी खूप परीक्षा बघत असतात. जेव्हा आपल्यावरती खूप दुःख येतं, समजून जायचं की आपली परीक्षेची वेळ ही चालू झाली आहे. जेव्हा परीक्षा असते त्यात आपल्याला यश हे मिळवायचं आहे. स्वामींच्या सेवेमध्ये चिटकून राहायचं आहे, स्वामींचे पाय धरून राहायचे आहे. त्यावेळेस आपला उद्धार स्वामी नक्की करणार आहे आणि आपण परीक्षेतही पास होणार आहोत. अशाच दादांचा आज एक सुंदर असा अनुभव आपण बघणार आहोत. स्वामींनी त्यांची परीक्षा घेतली आणि ते परीक्षेमध्ये फेल झाले आणि स्वामींनी त्यांना कसे खडसावले आणि कसे समजून सांगितले हे आज आपण येथे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दादांच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव राजेंद्र, मी पुण्याचा रहिवासी आहे. माझा आत्ताच आलेला अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी गेले बावीस वर्ष झाले स्वामी सेवेत आहे. स्वामी सेवेत आहे याचा अर्थ असं नाही की मी स्वामींची खूप काही सेवा करतो, पण मी रोज नित्यनियमाने महाराजांच्या आरतीला हजर असतो आणि जे कोणी दुःखित पीडित भेटतात त्यांच्या दुःखामध्ये मी सहभागी होतो आणि त्यांच्या त्यांना स्वामी मार्ग हा समजून सांगतो. एवढेच माझे काम आहे. त्यानंतर माझे जीवन स्वामींनी खूप सुखमय केले आहे. मा मी आता नोकरीमधून निवृत्त झालो आहे. माझ्या मुलांचे लग्न, मुलीचे लग्न आणि सुनाही छान मिळाले आहेत. घरही सर्व सुखी आहे, खूप सुखी होतं. पण एक दिवस अचानक माझ्या आयुष्यात दुःख आले. दुःख आले म्हणजेच माझी परीक्षेची वेळ ही चालू झाली होती. स्वामी त्यांच्यावरचा विश्वास माझा बघत होते. काय झालं की एक दिवस रात्री मला हार्ट अटॅक आला, म्हणजे थोडंसं हे झालं, पण मला त्रास एवढा काही झाला नाही, त्यामुळे मी थोडा नॉर्मलच होतो. घरी घरच्या डॉक्टरांकडे आम्ही गेलो, तेथे रिपोर्ट वगैरे केले. पण काय झालं, मी टेन्शनमध्ये काहीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि आरतीसाठी गेलो, आरतीही केली. मला त्रास हा काहीच होत नव्हता. पण त्या डॉक्टरांनी घरच्यांना कॉल केला, बोलून घेतलं की रिपोर्ट नॉर्मल नाही आहे म्हणे, त्यांच्या हृदयाला होल पडले आहेत म्हणे, असं सांगण्यात आलं. घरच्यांनी मला काही सांगितलं नाही. मी घरी आल्यानंतर मला सांगितलं की आपल्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी जायचं आहे. मला दुसऱ्या मोठ्या मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथे सर्व रिपोर्ट करण्यात आले. तिथेही तेच सांगितलं, पण मला कोणी काही सांगायला तयार नव्हतं. पण माझे जे डॉक्टर होते त्यांनी सांगितलं की त्या तुम्ही त्यांना सांगा, कारण तुमची त्यांची शस्त्रक्रिया ही करायची आहे. तुम्ही त्यांना सांगितल्यावर जादा धक्का बसणार नाही. मी सांगितलं तर खूप वेगळं होईल. त्यावेळेस माझा भाऊ माझ्याकडे आला आणि मला सर्व काही सांगितलं. मी घाबरलो, म्हटलं आता ही शस्त्रक्रिया करायची, एवढं मोठं, मी मला अगोदरच डॉक्टरांची खूप भीती वाटते. मग मी ते म्हणजे तयार झालो. घरच्यांनी मला समजून सांगितलं आणि ऑपरेशनसाठी तयार झालो आणि माझे ते होलचे ऑपरेशन झाले, बायपास हे झालं. त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर जेव्हा मला भूल उतरली माझी, जेव्हा भूल उतरली तेव्हा मी बघितलं की माझ्या नाकात नाकाला तोंडाला त्या नळ्या लावलेल्या, सलाईन लावलेलं, सर्व पॅक हे बघितल्यानंतर माझ्या मनात असं आलं की माझं आता सर्व झालं आहे. स्वामींनी माझं सर्व चांगलं केलं आहे. माझं आता काहीच इथे राहिलं नाही. काय राहिलं आहे? कशाला जगायचं? कशाला हा त्रास सहन करायचा? कशाला ह्या वेदना सहन करायच्या? स्वामींची एवढी सेवा केली, एवढं मी कोणाचं पाप केलं की माझ्या वाटेला स्वामींनी हे मला दिलं. मला आता हे जीवन नको आहे, असे माझ्या मनात विचार येऊ लागले. मी काय केलं तर सर्व नळ्या ह्या काढून टाकायला लागलो. त्यावेळेस सिस्टर धावून आल्या आणि सांगितलं, तुम्ही हे काय करता आहात, असे ओरडल्या. मला हलता पण येत नव्हतं, पण माझ्या मनात तेच होतं की मला आता इथं जगायचंच नाही म्हणून. त्यावेळेस असं काय झालं, थोड्या वेळाने त्यांनी मला खूप ओरडल्या, डॉक्टरही रागवले, सर्वजण रागवले. त्यावेळेस मी थोडा शांत झालो आणि डोळे मिटून पडलो. जेव्हा डोळे मिटून पडलो तेव्हा मला अचानक झोप लागली. इतकी गाढ झोप लागली की काही वेदनाही जाणत नव जाणवत नव्हत्या आणि काहीही होत नव्हतं. मी खूप अशा शांत झोपेत गेलो. त्यानंतर मला प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या स्वप्नात आले, मला दिसू लागले. स्वामी मला बोलू लागले, काय रे, काय झालं? तुला एवढं सुख दिलं, एवढं हे दिलं आणि आता थोड्याशा दुःखाला आणि संकटाला घाबरतो आणि मरण्याची भाषा करतो. मी तुला एवढं एवढंसं दुःख दिलंय, असं हातामध हाताचं बोट करून बोटावर नखावर ठेवून स्वामी म्हणू लागले, एवढं एवढंसं दुःख दिलं तर एवढा घाबरला, जर डोंगरा एवढं दिलं असतं तर तू काय केलं असतं? मी तुला आत्ताच नेणार नाही, तुझी वेळ अजून आलेली नाही, तुला खूप सेवा करायची आहे, याच्यातून बरं व्हायचं आहे आणि समाजाची सेवा करायची आहे. स्वामींनी असे उद्गार केले. त्याच वेळेस माझे डोळे हे उघडले. डोळे उघडताच माझ्यामध्ये अशी काय स्मृ स्मृती जागृत झाली हे मलाही कळलं नाही. मी लगेच ते मला डॉक्टरांनी ज्यूस पिण्यासाठी दिलं, ते मी पिऊन घेतलं आणि संध्याकाळी खिडकीवरती असं ऊन पडलं छान. त्यावेळेस तिथे मला स्वामींची प्रतिकृती दिसू लागली. प्रतिकृती दिसत होती. स्वामी साक्षात तिथे आहे असे मला वाटत आहे. माझ्या मनात विचार आलं, स्वामींनी तर सांगितलं की तुला सेवा करायची आहे, आता माझं बायपास झालं, मी आता वाकूही शकत नाही, काही जडही उचलू शकत नाही आणि काहीच काम करू शकत नाही, तर मी आता स्वामींचं असं कोणतं काम करू शकतो की स्वामी माझ्याकडून ते करून घेणार आहे, काही कळेना. त्याच वेळेस स्वामी तिथे खिडकीतून बोलले, अरे तुझं तोंड कशासाठी आहे? तोंड तर नीट व्यवस्थित आहे ना, त्याचा तुला वापर करायचा आहे, जनसामान्यापर्यंत हा मार्ग पोचायचा आहे, दुःखितांना दुःखमुक्त कर, असे स्वामींचे उद्गार माझ्या कानावरती पडले. तेव्हा मला कळाले की माझं काम आता काय आहे. त्यानंतर मी दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी उठून चालायला लागलो. डॉक्टरही हैराण होते, एवढा बदल कसं काय झाला, हे पेशंट तर मरायला तयार झाले होतं आणि हे इतके उत्स्फूर्ततेने कसं काय उठलं, कसं असं होऊ शकतं. आणि मला चौथ्या पाचव्या दिवशीच डिस्चार्जही झाला. मी घरी आलो. आता मला दोन महिने झाले आहे, काहीही त्रास नाही, सर्दी खोकला वगैरे काही काहीच त्रास नाही. फक्त एक त्यांची गोळी चालू आहे आणि डाएट चालू आहे, बाकी काहीच नाही. महाराजांच्या कृपेने मी सर्व व्यवस्थित आहे. स्वामी अशीच कृपा माझ्यावर राहू द्या आणि तुम्ही जे काम मला सोपवलं आहे ते माझ्याकडून तुम्हीच आता करून घ्या. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.